नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सध्या सोयाबीनचे मार्केट काय आहे ते आपण डिटेलमध्ये बघूया. सध्या जर बघितलं तर जे आहे पावसामुळे मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी नुकसान झालेले आहे. सोयाबीन पिकाचे, कापूस पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेले आहे. मात्र स्थिती जर बघितली तर जे आज स्थानिक व्यापाऱ्यांकडे सोयाबीनचे मार्केट कोणत्या रेटमध्ये आहे ते आपण बघूयात. लातूरमध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4500 रुपयापर्यंत मार्केट आहे. यानंतर नगरमध्ये जर बघितलं तर कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4400 रुपयापर्यंत मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी जर बघितलं तर कमीत कमी या ठिकाणी 4000 तर जास्तीत जास्त 4300 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. राहुरी वांबोरीमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4300 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर बीडमध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4200 रुपये. नाशिक लासलगावमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपयापर्यंत मार्केट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.